आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणला आहे. महाराष्ट्राच्या कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ, सरासरी सत्तर ते ऐंशी रुपये किलो कांदा सरासरी आजच्या मितीला आपण जर बघितलं, कांदा हा सर्वात अविभाज्य घटक आहे. जर कांदा तर शेतकऱ्यांच्या जीवनातील कांद्याचे महत्त्व आणि कांदा आजच्या मितीला जर बघितला तर किती बाजारभावामध्ये भाव आहे व येत्या काही दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा असणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय असणार आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला बेल आयकॉन दाबून बटन प्रेस करा व जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून शेतीविषयक माहिती बघा. आता जर तुमचा कांदा शेवटच्या टप्प्यात असेल तर किती दिवस बाजारभाव कसे असतील व कांद्याचे बाजारभाव येत्या काळात कसे असणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला जे शेतकरी चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिला जो कांदा मार्केट आपण आज बघणार आहोत येवला. येवला या ठिकाणी सर्वसाधारण दर जो होता तीन हजार दोनशे पन्नास, आवक होती चार हजार क्विंटल आणि सर्वात जास्त दर दर होता चार हजार रुपये. आवक वाढल्याचा परिणाम तुमच्या उत्पादनावरती किंवा जे काही तुमचं दर आहे त्याच्यावरती दिसत आहे. सर्वात कमी दर या ठिकाणी सातशे रुपये. दुसरी महत्त्वाची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या ठिकाणी बाजार दर जे होते ते चार हजार रुपये जास्तीचा दर, तीन हजार आठशे सर्वसाधारण दर आणि किमान दर जो होता ह्या ठिकाणी दोन हजार रुपये. आता बघा, काही ठिकाणी बाजारभावामध्ये तफावत आढळत आहे, त्याचे परिणाम जे आहे ते बाजारात आवक वाढलेली आहे. तिसरा जो महत्त्वाचा बाजारपेठ आहे मनमाड, नाशिककडील मनमाड या ठिकाणी दोन हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे. किमान दर जो होता चार हजार तीनशे दहा क्विंटल, सर्वसाधारण दर अडतीसशे रुपये आणि सर्वात कमी दर जो आहे आठशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर महत्त्वाची बाजार समिती जी आपण म्हणतो सर्वात मोठी बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आठ हजार दोनशे पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली आहे आणि सर्वात जास्त दर नोंदवला जो आहे तो पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल म्हणजे चोपन्न रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे. सर्वसाधारण दर जो नोंदवला आहे चाळीस रुपये आणि किमान दर जो नोंदवला आहे तो एकवीसशे रुपये. बाजारातील इतर मार्केट समितीतील जर महत्त्वाचे बाजारपेठ बघितले, कोल्हापूर हजार ते सहा हजार पाचशे, सोलापूर पाचशे ते सात हजार तीनशे पन्नास, अहमदनगर जास्तीचा तीन हजार सातशे पाच हजार सहाशे, लासलगाव अडतीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सहा हजार सातशे पन्नास, कळवण सहा हजार चारशे पन्नास. सरासरी जर बघितलं कराड सात हजार रुपये म्हणजे जास्तीचा दर सात हजार रुपये आहे. साठ ते सत्तर रुपये सर्वीकडे बाजार सर्वसाधारणपणे दिसत असते. महाराष्ट्रातील इतर जर बाजार समितीत बघितला तर सर्वसाधारण दर हा बेचाळीस त्रेचाळीस रुपये आपल्याला सगळीकडे दिसतो. सर्वोत्तम बाजारभाव पंचावन्न रुपये हा जुन्नर या ठिकाणी आहे. सर्वात कमी मलकापूर एकतीसशे रुपये या ठिकाणी बाजार आहे. इतर बाजार समिती बघितले जुन्नर पंचावन्न, लोणंद चाळीस, मलकापूर एकतीस. सर्वसाधारण बाजार जर बघितलं मलकापूर जास्तीचा बाजार एकतीसशे रुपये. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची समिती लोणंद या ठिकाणी चार हजार रुपये सर्वसाधारण दर आणि जुन्नर या ठिकाणी जर सर्वसाधारण दर बघितलं सहा हजारच्या घरात आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.